सो फक्त तुम्हाला फ्रुट्स त्यामध्ये कट करून हे इथून ओपन होतं.
तर नमस्कार मित्रांनो, तर आता मी आलो आहे पुण्यामध्ये. तर पुण्यामध्ये 7 वाजता आलो आहे, पूर्ण फॅमिलीला सोडून आलो, जरा काम होतं माझं. आता मी आहे इकडं भोसरी MIDCमध्ये. तर बरेच जण ओळखत असेल इकडला एरिया, दाखवतो मी तुम्हाला. ही कोण कोण ओळखतोय बघा आता पाठीमागं काय खुणा, ही पाठीमागं आहे ना, ही MIDCमध्ये जाणारा म्हणजे दगडाची कमान आहे मोठी. इथं मी आता, तर आता चाललो आहे मी आणि जोडीदार पुढं. तर बघू कुठं जातोय, काय करतोय, काय तुम्हाला पूर्ण सांगतो.
तुला फिश फिश खाना स्पेशल सोमनाथ.
हा फिश वय.
हा चालतं ना.
हा जमते.
स्पेशल एकदम सरांचे, म्हणजे स्पेशली ते सरांसाठी स्पेशल आणतात.
स्पेशल सरांचं ते माहिती आहे पहिल्यापासून.
बंद केलं का काय?
आज गुरुवार.
बाहेरनं मागवते सर.
काय?
औ आज गुरु.
चलता त्या. चला उतरला आता त्या तिकडं आला वय.
चित्रपट अभिनेते आले.
चित्रपट अभिनय देते मोठे. हा जेवण वगैरे केलं मित्रांनो. तर आता आलोय सरांनी जिम दाखवण्यासाठी. आता संध्याकाळी किती वाजलेत ते? 12:30 वाजलेत. आणि हे जिमचं बॉक्सिंगचं इकडं बघितलं का? आणि ही समधी लाईन, साहेबांची गाडी बाहेर थांबली. आणि हे रनिंगचं बघ, पळायचं. अरे बापरे, किती मोठं केलं सरांनी. ही स्पेशल जिम. मी 2021मध्ये आलतो तेव्हा सरांचे दुसरे पुण्यामध्ये जिम होते. आता ही स्वतःची जिम आहे त्यांची. जिम दाखवण्यासाठी स्पेशल तुम्हाला सांग ह्यांना लावलं आहे, म्हणजे सोमाला जिम दाखव. आणि बाकी तुम्हाला लक्षात आलं असेल ते कोण आहेत, काय आहेत, गाडी नंबर आणि सांगायची काही गरज नाही. बाहेर गाडी तर मोठी तसली <clears throat> राज ठाकरेकडे तसल्या 5 गाड्या आहेत, तसली साहेबांकडे गाडी. आले आल्या ऑफिसमध्ये गेलो, सोमा आलाय म्हणलं की एक ड्रायव्हर लावला, गळ्यात भेट झाली. आता जेवण वगैरे केले हॉटेलला आणि सकाळ मला मुंबईलाच म्हणतात, तू आता जायचं नाही माझ्यापासून, पण काय गोष्टीत चला ओके. बराच उशीर झाला आता. जिम पाहिली, छान वाटलं. आता डायरेक्ट बंगल्यावर. तर लाईट आहे बंद कर कर सारे बंद समजच. ओके चल.
गेलं गाडीमध्ये थंडी.
नाही नाही.
बराच उशीर झाला, आता आलो रूमवर, आता आराम करतो इकडं गादी वगैरे टाकून. गुड मॉर्निंग सर्वांना. तर आता पुण्यामध्ये आहे आम्ही. कुठल्या एरियात आहे रे? धनकोडी. आणि सकाळचे आता 6 वाजलेत. तर आता इथनं साहेबांचा कॉल आला होता, तर इथून मुंबईला जायचं आहे. तर आम्ही पाठीमागच्या गाडीने जाणार आहे. साहेब मला थांब बोलत होते त्यांच्याबरोबर, पण मी काय थांबलो नाही, कारण ह्याला सोडून मला जमत नाही. आम्ही दोघं संगट, आम्ही चौघंजण एका गाडीत आणि साहेब आणि बाकी मॅडम वगैरे दुसऱ्या गाडीत जाणार आहे. आणि तिथं रस्त्याने काय गमती जमती होत्यात किंवा मुंबईला कशासाठी खास चाललो आहे, कंटिन्यू बघत राहा तुम्ही. चला चला फायनली
हे आता आपली हिंदी फिल्म नाही झाली, ही 5 ऑडिटरी चॅनलला आपण रिलीज केली.
हां निघालो
हां हा भाई, एक मिनिट.
पुणे टू मुंबई. तर फायनली मी पुण्यामध्ये कशासाठी आलो, बऱ्याच जणांना प्रश्न पडला असताना प्रियंकाला सोडून आला, लेकरांना सोडून आलाय. दुसरी गोष्ट अशी की प्रियंका सकाळ सकाळ मला कॉल आलता, रडत होते या की म्हणून. म्हणलं येणार आहे आज, मी काय कायमचं राहायला नाही आलो, काय वैयक्तिक काम असते ते. तर मुंबईला जायचं पण कॅन्सल केलं. सकाळी जिमला गेलतो, सरांच्या जिम बघितली, चहा नाश्ता वगैरे केला. आता सरांच्या इकडं घरी आलो. तर सरांची बिल्डिंग आहे आणि सरांची गाडी. तर हे बघू शकता भाजप आणि इकडं स्टार माझा टीव्हीला चॅनल आहे. आणि मोठ्या मोठ्या कंपन्या ड्रिल वगैरे बाहेरच्या देशात मटेरियल जातं, जे काहीच विचारू नका एवढ्या गोष्टी त्यांच्या इथं पुण्यामध्ये. तुझं पूर्ण नाव सांगायचं इंग्रजीत.
का?
तू ओळखते ना ह्यांना? असं तुझा फोटो आहे लहानपणाचा त्यांच्याकडे.
लहानपणाचा फोटो तर
असेल पण मी नाही ओळखत आता, मी सगळं विसरून गेले.
लोक विसरून गेले.
मग ते आता फोटो बघितले नाही का तो? आ गाल चावलेलं हे ते माझं गाल चावायचे तू.
बघितलं.
रेखा मॅडम कुठे आहेत?
मम्मी.
तुम्ही गाडीत येता?
सर बोलले सकाळी मी तिकडे होतो रूमवरती, सर बोलले इकडं घरी या. तर दुसरी गाडी आम्ही घेऊन आलो, तिकडं लावलेली दिसते काळी, ती गाडी घेऊन आलो आहे. तर सर फ्रेश होत्यात, खाली येतात. तर आम्हाला जायचं आहे आता ऑफिसला. ऑफिसला गेल्यानंतर काय गोष्टी मला सरांशी बोलायच्यात, बघू काय होतं आहे, कशासाठी आलो आहे अजून तुम्हाला मी कोणाला सांगितलं नाही, मी सांगेन नंतर. जरा वेगळं नियोजन आहे माझं इथलं. रवीना तर आता इकडं ॲड करायची आम्हाला. पुण्यातल्यात हे नाव सांगा तुमचं.
हाय, मी अँकर रवीना.
हां, आतापर्यंत किती ॲड केलेत?
मी खूप सारे केलेत.
सारे केलेत ना. आता काय करायचं आपल्याला, काय इथं प्रोडक्ट आहेत ह्या
मी काही प्रोडक्ट्स इथे लॉन्च हे करून ठेवले, सेट करून ठेवले ॲक्च्युली.
ब्रँड आहे एकदम.
हां, व्हायरल गॅजेट्स म्हणतात त्यांना.
तर ते थोडं हां
जसं की हे झालं आपलं मिक्सर झालं, एकदम स्मॉल मिनी मिक्सर याला म्हणू शकता तुम्ही. हे आपण घरामध्ये कुठेही मूव्ह करू शकतो, कुठेही आपल्याला सेट करू शकतो आणि बॅचलरसाठी तर हे खूप बेस्ट असणार आहे. इतकंच नाही तर माझं फेवरेट हे प्रोडक्ट आहे ज्यूस मेकर.
हां हां
यामध्ये तुम्हाला कुठल्याही फ्रूटचे ज्यूस करता येणार आहेत, कुठल्याही फ्रूट.
कंपनीमध्ये आलो. ही आहे सरांची कंपनी, बघितली इकडं. तर हे ड्रिलची कंपनी बीट बनतं मित्रांनो, बारकं इकडं बघा. हे अशी सरांची कंपनी. तर सर ऑफिसमध्ये बसल्यात, इकडं आलोय. इकडं पण या इकडं मशिनीवर ते ऑपरेटर आहे, कामात चालू. आणि इकडं कॅन्टीन आहे बघा आतमध्ये, चहा नाश्ताचं वर. आणि इकडं ऑफिस आहे. असे बीट सरांचं आहे. इकडं ऑफिस आहे सरांचं. मग अयो तात्या बसल्या बघा, इकडं गाडी लावली, मशीनी चालू आहे तिकडं, बाकीचं ऑपरेटिंगचा. तर आज घरी जायचं होतं, प्रियंका परत कॉल करायला लागली, पोरं पण त्यांना काय करणार नाही. म्हणलं येतो म्हणलं, साहेब म्हणलं आजच्या दिवस थांब, थांबलोय. आणि आता काय नाही ते ब्लॉग आहे, चल माझा ब्लॉग असतो, चल ब्लॉग ब्लॉग माझा ब्लॉग असतो रे रोज हेडो.
कोण आहे? म्हणजे आपल्याला काय कळते आणि धरूला तसलं आम्हाला अडाणी माणसं
आईला. आणि माझा खास माणूस आहे इथला.
काय.
तर मी इकडं आलेलो कळलं की लगेच गडी आला वार जेवण. आता जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र. आमचा ही एकदम काळजातला माणूस आहे. बारामतीवरनं खास आला. मी त्याच्यासाठी खास कोथरूड वारजेवरनं भेटण्यासाठी एकदम धावपळीनं धावून आलो. कारण की कसं आहे, मैत्री हीच शेवटपर्यंत जाते.
धन्यवाद. हा,
नाही, मैत्री आहे तर सगळं आहे.
बाकी काय नाही तिथं.
जिथं विषय गंभीर तिथं आम्ही भाऊसाठी कुठे बी खंबीर.
Thank you.
बरं चला आता ते जोरदार पण वाट बघताय
आहे नाही. कुठं बी असू द्या, बारामतीत असू द्या, पुण्यात तर कुठं पण अडचण येऊ द्या, एनी टाईम कधी पण आवाज द्या.
लगन भाऊ तू आहे म्हणून मी या.
सोमा भाऊसाठी आपण कुठं पण. ये महाराज.
चला पुण्यात मित्रांनो स्कूटी लागलोय फिरायला बघितलं का?
टाटा मोटर्स.
हा आता चाललोय तिकडं ऑफिसवर. चला मित्रांनो जेवण वगैरे करून आलो मस्तपैकी. आता मित्र ती बसले तिकडं पलीकडं, मी झोपलोय बघा इकडं बघा असं इकडं.
तुम्हाला टाकायचं आहे. आणि ही ह्या काइंड ऑफ तुम्हाला दिसेल, इतकं सुंदर कलर आहे याचा, मला खूप आवडलेला आहे. सो तुम्ही यामध्ये अजूनही कलर्स तुम्हाला मिळणार आहे. सो तुम्ही प्लीज यायचं आहे, तुम्हाला व्हिजिट करायचं आहे. आमचा हा खूप मोठा आउटलेट आहे, तुम्ही बघू शकता. ओके,
पूर्ण हे तर शोसाठी फक्त ठेवलेलं एक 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 व्हरायटी, बाकीचं ह्याचं मोठं गोडाऊन आपलं साईडला आहे.
येस. आणि एक खूप हायलाइटेड आहे जे तुम्हाला सांगायचं आहे मला आणि तुम्हालाही, तुम्हाला नक्कीच आवडेल. सो प्लीज इकडे या. तुम्ही हे बघू शकता इथे काही मी हे भांडे ठेवले.
गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळ झाली, आता उठलोय. आता बघू काय नियोजन आहे काय नाही.